अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उद्याच म्हणजेच की तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आहे कालाष्टमी आणि कालभैरव जयंती. कालभैरव जयंती जवळपास आपल्या जवळपास जर कधी कालभैरवाचं मंदिर असेलच तर तिथं जाऊन आपल्याला मानसन्मान करायचा आहे. मानसन्मान करत असताना नैवेद्यसुद्धा चढवायचा आहे. नैवेद्यामध्ये बाजऱ्याची भाकरी, वांग्याचं भरीत किंवा भाजी, एक कांदा आणि एक लिंबू या पद्धतीने मानसन्मान द्यायचा आहे. जिलेबी किंवा इमरती आपल्याकडून अवेलेबल झाली नैवेद्यामध्ये देताना तर ती सुद्धा द्या, की जेणेकरून आपल्या घरातील किरकिरी किंवा तापटी स्वभावाचे माणसं किंवा मग अशा वेळेस असं होतं की वारंवार आपला घरातला एखादा सदस्य चुका चुका करून सुद्धा त्या चुका पुनरावृत्त करताय, किंवा मग कुठं तुमचे पैसे अडकलेले, व्यवसायामध्ये पैसे अडकलेले, उधारी झालेली आहे, किंवा मग एखाद्या माणसाला उधारी दिलेली आहे तो देत नाहीये, पैसे उधार दिलेले आहे तोही रिटर्न देत नाहीये. अशा बहुतांश ठिकाणी कोर्ट कचेरी या सगळ्यांच्या संबंधीमध्ये जो त्रासदायक ठरलेला आहे त्याच्यातून महातोडगा उपाय आहे कालभैरव अष्टकाची सेवा. म्हणून की उद्याच कालभैरव जयंती आहे, आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन मानसन्मान करायचा आहे. जास्तीत जास्त होईल तेवढं कालभैरव अष्टक वाचायचं आहे आणि तिथून येताना आपल्याला रक्षा घेऊन यायची तिथून, की तिथं यज्ञ झालेला असतो किंवा मग तिथं अगरबत्त्या जाळलेल्या असतात, धूप जाळलेली असतात, त्याची विभूती किंवा रक्षा आपण घरी घेऊन यायची आहे, की जेणेकरून नित्य आपल्या कपाळाला आणि घरामध्ये चौफेर टाकायची. यानं काय होतंय की आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते आणि शरीरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी येते. नित्य वेळेस कालभैरव अष्टक पठण आपण केलेच गेलं पाहिजे. कालभैरव अष्टक पठणाचे भरपूरसे फायदे आहेत की जेणेकरून अपमृत्यू सुद्धा येत नाही. कालभैरव अष्टक पठणाने अपमृत्यू सुद्धा येत नाही. आपण वर्षभराच्या काठेशीच कालभैरवाची सेवा करतो, नंतर करतच नाही. तसं न करता आपण प्रत्येक महिन्याला अमावस्येच्या दिवशी कालभैरवाच्या मंदिरात जाऊन एक श्रीफळ म्हणजेच की नारळ आणि थोडीशी खडीसाखर, दोन फुले एवढं अर्पण करून त्यांचा मानसन्मान केलाच गेला पाहिजे, की जेणेकरून आपल्याला जीवनामध्ये अपमृत्यू येणार नाही, आपल्याला धोका कुठं भेटणार नाही, भीतीचं वातावरण आपल्यासोबत निर्माण होणार नाही, आपले शत्रू आपल्यावरती हल्ला करणार नाही, शत्रू निर्माण होणार नाही, निर्माण झालेच असतील तर ते मित्र होतील. हे कालभैरव देवतेंचे सेवेचे उपासनेचे फायदे आहेत. म्हणून की की फायदे करत असताना आपण सेवा करणं महत्त्वाची, फक्त फायदा घेतो आणि तिथपर्यंतच मर्यादित राहतो, पण नित्य वेळेस सेवा करणं गरजेचे की जेणेकरून आपण ह्या प्रश्नांना कधीच समोर जाणार नाही, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. झालेली सेवा परमपूजनीय गुरु माऊलींच्या चरणी समर्पित आहे. जवळपासच्या सेवा केंद्रामध्ये जर कधी भैरवचंडीचा कार्यक्रम कधी असेल तर अवश्य करून भैरवचंडीच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हा. ज्याच्याकडून भैरवचंडीचा कार्यक्रम पारायण झालेला असेल ते अतिउत्तम आहे. पण उद्या जर कधी भैरवचंडीचा कार्यक्रम सेवा केंद्रामध्ये अवेलेबल असेल, ठेवलेला असेल त्यांनी, तर तुम्ही तिथे सहभाग घ्या आणि वाचन करा. प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड शक्ती आहे आणि असाध्य असे प्रश्न सुद्धा भैरवचंडीच्या सेवेमुळे सुटतात. म्हणून आहे की उद्या भैरव जवळपास भैरवच्या मंदिरामध्ये जाऊन, कालभैरवाच्या मंदिरामधून मध्ये जाऊन मान सन्मान करा. जर जवळपास भैरवाचं मंदिर नाहीच आहे तर मग काय करायचं?
हा मोठा प्रश्न आहे. आमच्या गावामध्ये किंवा आमच्या जवळपास जवळच्या गावापासमध्ये कालभैरवाचं मंदिर नाहीये, मग आम्ही काय करावं? तर प्रत्येक गावामध्ये एक प्राचीन महादेवाचं मंदिर असतंच. तिथे प्रा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन थोडासा कापूर जाळायचा आहे, तिथं त्यांचा मानसन्मान करायचा आहे आणि मानसन्मान करत असताना तिथे कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये कालभैरवाष्टक पठण करायचं. फक्त तिथं नैवेद्य दाखवलं जात नाही. महादेवाच्या मंदिरामध्ये नैवेद्य दाखवलं जात नाही. मानसन्मान केला जातो, सेवा केल्या जाते, कालभैरवाष्टक पठण केलं जातं, फक्त नैवेद्य दाखवलं जात नाही. तर की जवळपास तुमच्या जवळपास भैरवाचं मंदिर नसेलच आहे तर महादेवाच्या मंदिरामध्ये जा, तिथे मानसन्मान करा आणि तिथे नैवेद्य तिथं कालभैरवाष्टक पठण करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.